नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळा काय होतं, आपण एकदम परफेक्ट असं idli dosa तर घरी बनवतो, पण आपल्याला त्यासोबत खाल्ले जाणारी जी नारळाची चटणी असते बघा हॉटेलमध्ये मिळते, एकदम त्याच पद्धतीची चटणी आपली घरी होत नाही. तर आज आम्ही तुम्हाला तशीच रेसिपी दाखवणार आहे जी की साऊथ इंडियन लोकं बनवतात. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. काही सिक्रेट टिप्ससोबत मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. जेव्हा मी जॉबला होते त्यावेळेस आमच्या हॉस्पिटलला काही साऊथ इंडियन मुली होत्या, त्यांच्याकडूनच मी ही चटणीची रेसिपी शिकलेली आहे जी मी तुम्हाला आज दाखवत आहे. त्यासाठी काय करायचं, पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एकदम छोट्या चमच्याने दोन चमचे तेल घालायचे. तेलाचा एकदम जास्त वापर आपल्याला या ठिकाणी करायचा नाही. तेल गरम झालं की लगेचच एकाच वाटीने संपूर्ण माप घ्या. ह्या छोटी वाटीने मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला थोडेसे या ठिकाणी भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून बाकीचे साहित्य पण घालताना शेंगदाणे भाजले जातील, त्यामुळे सुरुवातीला जास्त ते भाजू नका. आता थोडेसे शेंगदाणे भाजत आले की लगेचच एक इंच आलं अशा पद्धतीने साल काढून बारीक तुकड्यात करून घेतलेलं ते सुद्धा एखाद मिनटं भाजून घ्यायचं. त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्ही तुमच्या तिखटच्या चवीनुसार हिरव्या मिरच्या कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. हिरव्या मिरच्या साधारण एखाद मिनटं भाजून घ्यायच्या. नंतर लगेचच दहा बारा कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत. या ठिकाणी ताजा कढीपत्ता वापरायचा ही एक सिक्रेट टीप आहे. पण जर तुमच्याकडे ताजा नसेल, सुकलेला असेल तो सुद्धा वापरू शकता. पण जे साऊथ इंडियन लोक आहेत ना, तो ताजाच कढीपत्ता वापरतात. ही आहे एक पुढचे सिक्रेट इन्ग्रेडियंट, ते आहेत की डाळवं. डाळवं या ठिकाणी याच्यामध्ये वापरलं जातं. अर्धी वाटी किंवा तीन ते चार चमचे एवढं मी डाळवं घेतलेलं आहे, जी की भाजलेली फुटाण्याची डाळ असते तीसुद्धा आपल्याला ह्यात आणखी एखाद मिनटं भाजून घ्यायची. आता एक लिंबाच्या गोळ्या एवढी चिंच घेतलेली आहे. चिंचसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये आणखी एखाद मिनटं भाजून घ्यायची. आता जर तुमच्याकडे चिंच नसेल, जर चिंचेचा पल्प असेल तो सुद्धा वापरू शकता, किंवा तो जरी नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबूसुद्धा वाटू वापरू शकता, पण तो वाटताना वापरायचा. ते मी तुम्हाला पुढे सांगेलच तुम्ही केव्हा वापरायचा. आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि आणखी एखाद मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं. सर्व जिन्नस छान परतून झाल्या की लगेचच एक वाटी ओल्या नारळ याच्यामध्ये घालायचा आहे. घेताना शक्यतो ओला नारळच घ्या, त्याचीच ही चटणी बनते. पण जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही सुक्या नारळाचे काप करून पंधरा वीस मिनटं पाण्यात भिजत ठेवायचे आणि ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. पण अशा पद्धतीने तिथं हा ओला नारळच वापरला जातो. आता ओला नारळ घातल्याच्या नंतर आपल्याला जास्त वेळ काय भाजायचं नाही, साधारण एखाद मिनिटच आपल्याला ते ह्याच्यामध्ये खालीवर परतून घ्यायचं. लगेचच गॅस बंद करून टाकायचा, थंड झाल्यावर वाटायला घ्यायचं. आता आणखी एक सिक्रेट पदार्थ त्याच्यामधला आहे, जी की आहेत पुदिन्याची पानं. आता दहा बारा पुदिन्याची पानं घेतलेले आहेत, एकदम फ्रेश पुदिन्याची पानं. मूठभर कोथिंबीर घेतली कवळ्या काड्यांसकट आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये वाटीभर पाणी घालून ते बारीक असं वाटून घ्यायचं. आता त्या स्टेजला वाटताना तुम्ही लिंबाचा वापर करू शकता किंवा एक चमचा साखरेचा सुद्धा वापर करू शकता, जेणेकरून संपूर्ण टेस्ट ह्या बॅलन्स होतील. बघू शकता संपूर्ण चटणी या ठिकाणी वाटून झालेली आहे. आता तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ किती लागते त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. आता ह्या चटणीचा मेन म्हणजे त्याचा जीव म्हणला तरी चालेल ते आहे हा तडका. एकदम सोपा आहे पण त्याने चटणीची चव एकदम दुप्पट होते. आता एक मोठा चमचा तेल घेतलं, त्याच्यामध्ये चम छोट्या चमच्याने एक चमचा मोहरी घातली आणि एक चमचा उडदाची डाळ घातली. गॅस बंद करून घेतला ते छान फुलल्यावरती. गॅस बंद केल्यानंतर कढीपत्त्याचे पानं आणि लाल मिरची घातलेली आहे. आता ही संपूर्ण फोडणी अशा पद्धतीने चटणीवरती घालून द्यायची, एकदम कडक फोडणी घालायची. अशा पद्धतीने असा आवाज आला पाहिजे जेणेकरून फोडणी छान बसते. आता ही आपली हॉटेलसारखी चटणी बनवून तयार झालेली आहे. एकदम साऊथ इंडियन पद्धतीची चटणी ही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. जशी आपल्याला हॉटेलवरती किंवा जे idli dosa मिळतो त्या गाड्यावरती जशी चटणी मिळते ना, ही एकदम त्याच पद्धतीने बनवली गेलेली चटणी आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि खाल्ल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा की ही चटणी कशी झालेली येते. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवायला विसरू नका. यासोबतच भरपूर सारे छान छान रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते सुद्धा जाऊन बघा. आता या ठिकाणी ही जी लाल दिसते ती कारा चटणी, त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे, जी की idli dosa appam सगळ्यांसोबत चालते. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओ.